दि पाचोरा लाॅयर्स असोशीएशन तर्फे आज दिनांक चौदा एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता पाचोरा दिवाणी न्यायालयात महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आनंदात आणि उत्साहात साजरी केली गेली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विशेष सरकारी वकील सौ मीना सोनोने हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पाचोरा न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश एस व्ही निमसे साहेब, पाचोरा प्रांत अधिकारी भूषण अहिरे, दि पाचोरा लाॅयर्स असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय पाटील, ॲडव्होकेट बापू सैंदाने, ॲडव्होकेट एस पी पाटील, ॲडव्होकेट अण्णासाहेब देशमुख, उपाध्यक्ष रवींद्र ब्राह्मणे, सचिव सुनील सोनोने, ॲडव्होकेट अंकुश कटारे, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर लोहार, ॲडव्होकेट मुबारक पठाण, ॲडव्होकेट करुणाकर ब्राह्मणे हे होते. यावेळी न्यायमूर्ती निमसे साहेब, ॲडव्होकेट एस पी पाटील, ॲडव्होकेट बापू सैंदाने, ॲडव्होकेट अनिल पाटील, चिमुकला वक्ता चिरंजीव सनी, ॲडव्होकेट मीना सोनोने यांनी बाबासाहेब आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संदर्भातील विचार व्यक्त केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमांना माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर बाबासाहेब व शिवराय यांच्या प्रतिमेसह प्रबोधनकार ठाकरे यांच्या देवळाचा धर्म आणि धर्माची देवळे या पुस्तकाचेही वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन दि पाचोरा लाॅयर्स असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय पाटील यांनी केले. कार्यक्रम संपल्यानंतर अल्पोपहारानंतर सर्व वकील बांधव यांनी बाईक रॅली काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा फुले यांचे पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.